सूत्र 150. इदं कृतमिदं नेति द्वंद्वैर्मुक्तं यदा मनः धर्मार्थ कामामोक्षेषु निरपेक्षं तदा भवेत. हे कार्य केलं ते कार्य केलं नाही ह्या द्वंद्वातून जेव्हा मन मुक्त होतं तेव्हाच ते धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाबद्दल सुद्धा उदासीन होतं. नाथ सांगतात, माणूस शरीरानं आणि त्यापेक्षा अधिक मनानं सतत कृती आणि कर्म करीत असतो. अधिकांश वेळा त्याची कर्म फलसापेक्ष असतात. त्यामुळे फलप्राप्ती झाली तर सुख आणि अपेक्षित फलप्राप्ती झाली नाही तर दुःख असा हिंदोळा सतत हेलकावत असतो. सुख दुःख, हवं नको, त्याग अंगीकार अशा द्वंद्वात्मक भावनांमध्ये मन सतत गुंतलेलं असतं. अतिदुःख तसंच अतिसुखसुद्धा मन अस्थिर करतं, त्याची शांती भंग करतं. अपेक्षित कार्य केलं की अहंकार सुखावतो, अपेक्षित कार्य करता आलं नाही की अहंकार दुखावला जातो. यामागे कर्तेपण मिरवणं आणि नाकर्तेपणासाठी सबबी शोधणं यामुळे मनाची शांती ढळते. असं द्वंद्वात गुंतलेलं मन मुक्त कसं होणार, मुक्त कसं राहणार? मात्र आत्मभान प्राप्त झालेला माणूस आत्मरूपाप्रमाणेच साक्षी स्थिर होतो, द्वंद्वमुक्त होतो. त्याच्या मनात संघर्ष नसतो, त्यामुळे मन अशांत नसतं. प्रत्येक कृती आणि कर्माकडे ते साक्षीभावानं बघतं. त्याची कोणाकडून आणि कशाचीही अपेक्षा नसते, अगदी स्वतःकडूनही. त्याची प्रत्येक कृती आणि कर्म पूर्णतः स्वाभाविक होऊन जातं. स्वधर्मपालनाचा हट्ट, अर्थप्राप्तीची आसक्ती, कामपूर्तीची वासना इतकंच नव्हे तर मोक्षप्राप्तीच्या इच्छेपासूनही तो मुक्त होतो. उदासीन पदार्थांवर जशी कोणतीच रासायनिक क्रिया आणि क्रियेचा प्रभाव पडत नाही, तशीच आयुष्यातील कोणतीही घटना, व्यक्ती, परिस्थिती, इच्छा आत्मज्ञानी माणसाचं मन अस्थिर करू शकत नाही, त्याच्यावर कशाचाही परिणाम होत नाही.
धर्म, अर्थ, काम यासह तो मोक्षाच्या इच्छेपासूनही निवृत्त होतो. हे आत्मज्ञानी माणसाचं लक्षण असल्याचं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. द्वंद्वातीत स्थिती महत्त्वाची असा उपदेश देत आहेत.